तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस व स्वच्छता अभियान पंधरवाडा अंतर्गत अठ्ठावीस सप्टेंबर माहिती अधिकार दिन व एकोणतीस सप्टेंबर हृदय दिवस मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर निलेश निंबाडकर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी माहिती अधिकार कायदा हा लोकशाहीचे बलस्थान आहे असे प्रतिपादन करून हा कायदा शासन व प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण साधन असल्याची माहिती व्यासपीठावरून बोलताना दिली. माहिती अधिकार कायद्याचे नागरिक म्हणून काय महत्त्व आहे या बाबी विद्यार्थ्यांना समजावून या कायद्याद्वारे माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया त्यांनी स्पष्ट करून सांगितली. परंतु या कायद्याचा दुरुपयोग होत असल्याची खंतसुद्धा प्राध्यापक निंबाळकर यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केली. तर याच कार्यक्रमाअंतर्गत हृदय दिवसाच्या अनुषंगाने पोषण आहाराबाबत गृह अर्थशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका अर्चना जोशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत असताना विद्यार्थ्यांनी सकस आहाराचे महत्त्व पटवून सांगितले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.